घाणीचे साम्राज्य शाळेसमोर, ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष. अक्कलकुवा शहरातील वार्ड क्रमांक चारमधील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्रवेशद्वाराजवळ मोठ्या प्रमाणात घाणीचे ढीग साचले असून यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. घंटागाडी वेळेवर येत नसल्याने परिसरातील नागरिक मोकळ्या जागांमध्ये कचरा टाकत असून त्यामुळे परिसरात डासांची संख्या झपाट्याने वाढली आहे. घाण वासामुळे शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांना मलेरिया, टायफॉईड यासारख्या आजारांनी ग्रासले असून शाळा प्रशासन व स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायतीला वेळोवेळी लेखी व तोंडी तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. स्थानिक वृत्तपत्रांमध्येही या संदर्भातील बातम्या प्रसारित झाल्या नस असतानाही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. विशेष माहिती. न्यू इंग्लिश स्कूलच्या मागील गल्ली क्रमांक तीन व चार मधील काही नागरिक दररोज रात्री दहा ते बारा दरम्यान शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ मोठ्या प्रमाणात कचरा टाकून निघून जातात. या कचऱ्यात पाळीव प्राण्यांचा घाण कचरा देखील असतो. परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरत असून याबाबत शिक्षक व स्थानिक रहिवाशांनी संबंधित महिलांना समजावण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी वाद झाले. या परिस्थितीमुळे परिसरातील नागरिक संतप्त असून त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाने त्वरित पुढाकार घेऊन कचरा संकलनासाठी नियमित घंटागाडी सुरू करावी, गैरसोयीचा भाग म्हणून वापरल्या जाणाऱ्या जागांवर लक्ष ठेवावे आणि कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे.
अ, मी न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज अक्कलकुवा प्राचार्य श्री संजय शिवदे आपणास अ, विनंतीपूर्वक अ, कळवी इच्छितो की न्यू इंग्लिश स्कूलच्या प्रवेशद्वाराजवळ इ- इंदिरानगर येथील रहिवासी दररोज रात्री दहा ते बारा वाजेच्या दरम्यान दरम्यान या ठिकाणी कचरा टाकतात. त्यामुळे दुर्गंधी ही पसरते व विद्यार्थ्यांचा आरोग्यास धोका निर्माण होतो. आम्ही वारंवार ग्रामपंचायत येथे त्या बाबतीत लेखी तक्रार करून सुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई होत नाही आहे, हे आम्हाला दुःखाने सांगावेसे वाटते. तरी आपण लवकरात लवकर या ठिकाणी या मागील परिसरातील लोकांसाठी काहीतरी अ, कचरा निवारणाची सोय करावी, जेणेकरून प्रवेशद्वाराजवळ शाळेचा कुठल्याही प्रकारे कचरा टाकणार नाही व लोकांचा आरोग्यास, विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण होणार नाही, हे सांगू इच्छितो आणि लवकर कारवाईची अपेक्षा ठेवतो.
सर, वार्ड क्रमांक तीन व चारमध्ये जे न्यू इंग्लिश स्कूल आहे तिथे घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणावर झालं आहे.
हम्म.
त्याबाबत आपल्याला वेळोवेळी तक्रार देण्यात आलेल्या आहे, तर त्यावर आपण काय सांगणार?
अ, जे न्यू इंग्लिश स्कूलच्या अ, कचऱ्याच्या बाबतीचा विषय असा आहे, अ, आपले जे कचरा उचलणाऱ्या ज्या गाड्या आहेत दोन, तर नागरिकांनी किंवा नेमक्या दुकानदार असतील किंवा व्यावसायिक असतील या सर्वांना अशा सूचना दिल्या होत्या की त्यांनी आपल्या डस्टबिनमध्येच कचरा किंवा तुमचे काहीतरी ओला सुका वेगळा करून गाडी आल्यावर टाकावी असं. पण बऱ्याचशा ठिकाणी असं जाणवतं आहे की शाळेच्या परिसर असूनसुद्धा तिथं कचरा गोळा होतो आणि कर्मचारी आमचे जात असताना काही वेळेस ते पण झाडल्यानंतर तिथंच राहू देतात आणि तो गो कचरा विलगीकरणासाठी घेऊन किंवा गोळा करून ठेवत नाहीत. त्यामुळे ही समस्या आणि त्याबाबतचे तक्रारी पण आम्हाला प्राप्त झाल्यात. त्यावर आम्ही मागच्या आठवड्यातच विशिष्ट प्रक्रिया राबवली होती, पण <clears throat> काही कारणास्तव ती पुढे ढकलली. तर या या आठवड्यात जवळपास आम्ही तिथं मोठे डस्टबिनचे म्हणजे विलगीकरणासाठी ओला आणि सुका अशा विलगीकरणासाठी डस्टबिन ठेवणार आहेत. त्यानंतर मग ग्रामपंचायतीच्या जेही कचरा उचलणाऱ्या गाड्या आहेत ते तिथे येतील आणि तो जो ओला किंवा सुका कचरा राहील तो त्याच्यात त्यांच्या गाडीमध्ये भरून घेऊन जातील, जेणेकरून शाळेचा परिसर किंवा मग त्याच्या शेजारील परिसर हा स्वच्छ राहील या दृष्टी.
M D T V news चॅनलसाठी शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.